आणि जो भक्त असतो तो त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, समाधानी, प्रसन्न कसा करेल ह्यासाठी मी त्याला सतत प्रत्येक क्षणी त्याचे लक्ष नसताना देखील मदत करत असतो अर्जुना, कारण तो मला संपूर्णपणे समर्पित झालेला असतो. त्याचे शरीर, मन, बुद्धी, हृदय, आत्मा, चैतन्य, चित्त, अंतःकरण त्याने संपूर्णपणे मला, माझ्या कार्याला समर्पित केलेले असते अर्जुना. म्हणून मला त्याची जास्त काळजी असते, मला त्याचे जास्त पाहावे लागते अर्जुना. अर्जुना, भक्त असो अभक्त असो, आस्तिक असो नास्तिक असो, मी सदैव प्रत्येकाला आशीर्वाद आशीर्वाद देण्यासाठी.